सुंदर अडीच देऊन ठेवलेली आहे बघा, तीन हजार, हा अडीच हजार, तो तीन हजार, दीडशेला जोडी आहे. हे साडेतीनशे रुपयाला आहे, हा सातशे रुपयाला. सुंदर. हे कालच आलं आहे यांच्याकडे बघा. हा साडेचारशे रुपये, हा पाचशे रुपयाला आहे बघा. हा पण तीन हजार. ताई हे कितीला आहे? बघा, हे तीस तर एकशे पंचवीस,
एम डी राऊंड.
पंधराशे. तर मित्रांनो तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना लालबागला आलोय. चिवडा गल्लीमध्ये आहे ना महालक्ष्मी चिवडा शॉप आहे, त्याच्या समोरच आहे ना एक्झॅक्ट आहे ना सहेली एंटरप्राइजेस म्हणून आहे ना आपण ते कव्हर करतोय. तिकडे आपल्याला मखर किंवा लटकन, तोरण, एम डी एफच्या रांगोळी, बॅकड्रॉप आपल्याला सगळं काही बघायला मिळणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान थिएटर मंगल कार्यालय सहेली एंटरप्राइजेस हे आपण आता आपण जाऊन कव्हर करणार आहे. समोरच मी तुम्हाला दाखवतो महालक्ष्मी चिवडा आणि स्वीटचं हे दुकान आहे. हे जे आहे ना ही चिवडा गल्ली आहे लालबागमध्ये आणि इकडून आपण आत गेलो ना तर समोरच आहे बघा सहेली एंटरप्राइजेस आहे. त्यांच्याकडे मखर आहेत, असे बॅकड्रॉप आहे त्यांच्याकडे आणि खूप कमी प्राईजमध्ये आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. इकडे आपल्याला गणपती बाप्पासाठी लागणारे आहेत ना फेटे बोला किंवा इकडे आपल्याला पाळणा बोला, पाळणाच आहे ना हे पाळणा आहे. या साईडला बघू शकतो हे बघा इकडे मखर आहे, एम डी एफमध्ये बॅकड्रॉप आहे किंवा आपण याला रांगोळीसाठी पण वापरू शकतो. तर सुरुवात आता आपण आता इकडून करणार आहे. दाखव बरं.
याच्यात कृष्ण बसलेला आहे.
अच्छा हे बघा आतमध्ये कृष्ण बसलेले आहेत. दुसरा कोणता आहे? अच्छा ही मोठी साईज आहे.
हा,
हे बघा ही मोठी साईज आहे,
साडेतीनशे रुपये.
हे साडेतीनशे रुपयाला आहे.
आपल्याकडे लाकडी पण आहेत.
लाकडीमध्ये दाखवू,
हा, हे लाकडामध्ये हे एक आहे.
हा पण साडेतीनशेला आहे. हा बघा हा सातशे रुपयाला.
हा सातशे.
सुंदर.
बोलचं पादुका आहेत.
अच्छा पादुका पण आहेत
येस. अशामध्ये आपल्याला हे असे पीसमध्ये भेटणार.
शंभर रुपयाला.
हो, असे पीसमध्ये भेटणार.
अच्छा मग आपण घरी जाऊन जॉईंट करायचा.
हो, तुम्ही घरी जाऊन जॉईन करायचं.
छान मस्त आहे.
हा,
अजून दाखव दुसरं काय. हा मोठा पाळणा दाखव,
ही हे आहे.
ते जॉईंट करायचं नंतर.
हा, जॉईन करायचं.
हे बघा इकडे पण पाळणे बघा आपण.
हे वाले, हे हे न्यू आलंय, आत्ताच आलंय.
हा बघा हा पण सुन आत्ताच आलाय काय
हो, कालच आलंय आम्हाला.
काय बोल. हे बघा साडेतीनशे रुपयाला आणि कालच आलंय यांच्याकडे, खूप सुंदर आलंय पण. हा एक आहे,
वरती सर्व मोठे.
हा कितीला आहे?
हा, साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि वरती मोठे आहेत ना,
हम्म, सर्वात मोठे.
काय प्राईजमध्ये सर्वात मोठे वरती?
पाचशे.
पाचशे रुपये. अच्छा, पाचशे रुपयाला. आणि आतमध्ये लिहिलं पण आहे राधे राधे.
हा.
मग तो छोटा नसणार पाचशेला, त्याची प्राईस वेगळी असणार.
प्राईज नाही माहिती, तरी असेल. मी विचारून सांगू का?
ठीक आहे चालेल, विचारून सांग बरं.
राम काका, याची प्राईज नाही सांगता किती?
हे कितीला आहे चौरंग?
साडेचारशे.
अच्छा बघा, हा साडेचारशे रुपयाला आहे, हा पाचशे रुपयाला आहे.
हा.
त्या सिल्वरमध्ये आहे, प्राईस खाली दिलेली आहे ना म्हणून टेन्शन नाही. साडेतीनशे, बारा बाई अठराचा हा सिल्वर. हा कितीला आहे? हा किती? तीनशे.
सत्तर रुपये, सत्तर रुपये. हा, मी पाचशे बोलली.
वरती सगळे प्लायमध्ये चार आठशे, सात हजार, सात हजार ते चार फूट ते वरती मोठे मोठे. तिकडे आहे बघा, हा साडेतीन, तो साडेतीन, ते बघा तो पण साडेतीन, तो पण साडेतीन. छोटे छोटे मखर आहे तिकडे. हे काय दादा प्राईजमध्ये असतात ते छोटे मखर? पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे. हे बघा पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे मखर. हे बघा, हा एक फाउंटनमध्ये मखर आहे. ते बघा दोन्ही साईडला पाणी चालू आहे. याची प्राईस इकडे काही मेन्शन केली नाही. हा साडेतीन हजार रुपयाचा आहे. इकडे पण तीन हजार रुपयाचा आहे. हा बघा, हा पण तीन. हा बघा, हा पंधराशे, हा पंधराशे, हा दोन हजार, हा अडीच हजार. हा वक्रतुंड एक आहे. हे बघा आई, हा बाराशे, पण हजार. तो जय श्रीराम पंधराशे, हा तीन हजार. बघा हा पण तीन हजार, हा अडीच हजार. एक चांगलं केलं आहे, प्राईस लिहून ठेवलेली आहे बघा, तीन हजार, हा अडीच हजार, तो तीन हजार, तो पण अडीच हजार गोल्डमध्ये येतो. वरती बघा आठ हजार पाचशेचा आहे, फाउंटनचा आहे आपण. हा पण साडेपाच हजार रुपयाचा आहे, हा साडेचार हजार.
तो मधला सहा हजार. श्री स्वामी समर्थ तो कितीला आहे? श्री स्वामी समर्थांची प्राईज नाही दिली तिकडे. हा सहा हजार रुपयाचा आहे. तो वरती मिठू माऊलीचा आहे. हा चार हजार आठशेचा आहे. दादा, हा स्वामींचा कितीला आहे? हा दादा, हा स्वामींचा सहा हजार रुपये. हा बघा, सहा हजार रुपये. हे बॅकड्रॉप आहे वाटतं.
आता काय रविवार सोमवार येत नाही का?
हो, रविवारी रात्री येईल, रविवारी रात्री येईल.
माणगावला गेला
तो जरी गेला तरी दिसतो आपल्याला तसं भेटेल.
राम आहे तो पण
छान आहे हा. ताई, हे कितीला आहे? हे कितीला आहे? तीन हजार. आणि ही मोठी एम डी एफमध्ये ना?
एम डी एफ मध्ये आहे.
आणि मोठी साईज चार हजार.
आम्ही सांगितले सात
तेव्हा झुंबर पण आहे इकडे. झुंबरची प्राईस बघूया आपण. हे कितीला आहे? अच्छा, छोटी छोटी प्राईस दिली, पंचवीस, पन्नास. हे बघा, हे तीस ते एकशे वीस रुपये मोठी. हे पण पंचवीस, पन्नास, सत्तर, एकशे पंचवीस. हे पण पन्नास, एकशे पंचवीस. ते बघा, तो झुंबर काचेचा, त्याची प्राईस बघूया आपण. पाचशे.
हे कसं आहे?
ताई, हे कितीला आहे?
साडेआठशे.
साडेआठशे. पाणी येत आहे.
कैची तो मैंने कल से नहीं देखी.
हे अडीचशे.
पंच्याहत्तर सहा इंची एम डी राऊंड
एंड राऊंड सहा इंची किती आहे?
सेवन्टी सहा इंची
आतमध्ये बघायला मिळतील सगळं आपल्याला. दोनशेला जोडी, तीनशेला जोडी, दीडशेला जोडी, अडीचशेला जोडी. हे बघा, हे सगळी दीडशे, दोनशे पंचवीस अशी प्राईस दिलेली आहे. हे कितीला आहे? पंधराशे. हे पण कितीला आहे? हजार रुपयाला आहे. सगळं एम डी एफमध्ये. हा, हे कितीला आहे मला वाटतं? हे दीडशे रुपयाला सिंगल पीस आहे का काय? सिंगल पीस आहे का कसं आहे? जोडी आहे. जोडी कितीला आहे? दीडशेला जोडी आहे. ही वाली दीडशे, तीन आहे ना दीडशेला. आणि ही कितीला आहे? एम डी एफ आहे.
ये रहेगा
हा, ही कितीला आहे मोठी? हे बघ याच्यावरती, हे बघ इथं प्राईस दिली बघ. किती? दोन हजार, हजार रुपये.
नहीं हजार है
हां सॉरी, हजार रुपये. हे हजारवाले आहेत ना?
ये आठ सौ साढ़े आठ
हे आठशे रुपयाला आहे. आणि हे वाले कितीला आहे ते?
ये साढ़े आठ
साडेआठशे. मला ते विठू माऊलीचं दाखव ना मला, ते तू आता बघ बाहेर घेऊन गेला ते दाखव ना मला. हे बघ, हे कितीला आहे दादा?
ये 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 कितने की
हां
स्वामी
हां कितीला आहे ते श्री स्वामी समर्थ? दाखव ना, एक काढून दाखव ना मला स्वामींचं. अच्छा असं आहे काय? सुंदर आहे. हजार रुपयाला ना? छान. आणि पिलर कितीला येतात ते? आणि हे कसे काय प्राईजमध्ये येतात ते सगळे लटकन?
है इसकी एक अठारह सौ है, अठारह सौ इसकी अठारह सौ अठारह सौ
किती? हे अठराशे रुपयाला. किती फुटाचे ते?
पौने चार फुट है,
चार पाच सहा फूट आहे ना?
पाँच फुट
पंद्रह बाय इक्कीस का पार्ट निकाल.
हे बघा, हे पन्नास पंच्याहत्तर आणि किती आहे?
जाते पंधरा बाय इक्कीस का पार्ट निकालते थे.
एक. हा हे बघा
चार नंबर
कि कितीला आहे ताई?
एक मिनिट, इथे येऊ, इथे जायचं.
हे कितीला आहे?
ये
दीदी, काका या कितीला?
बाराशे रुपयाला.
बाराशे रुपये.
हे दाखव ना ते. हे बघा, हे असं बॅकला ठेवण्यासाठी पण आहे. सतराशेला किती येते?
साडेतीन फीटपर्यंत आपल्याकडे साईज आहेत. दोन फीट, दोन फीट, अडीच फीट, तीन आणि साडेतीन.
अच्छा, दोन फुटापासून चालू होते ते साडेतीन फुटापर्यंत आहे.
हो, चालू.
छान.
त्याच्यामध्ये रखुमाई पण आहे.
दाखव बरं, रखुमाई दाखव. अच्छा,
एकच मिनिट जरा स्टॉप करा ना.
हे कसे लटकन आहे ते?
हम्म. हे दोनशे रुपये स्टार्टिंग आहे.
जोडी का सिंगल?
ए सिंगल चारशे रुपये जोडी.
अच्छा सिंगल चारशे रुपये जोडी. आणि हे वरचे
वरचे हे दोनशे रुपये एक, हे चारशे रुपये जोडी.
चारशे रुपये जोडी, दोनशेला सिंगल. पण छान. हे कितीला आहे? हे कितीला आहे रे दादा? हे गोल्डनमध्ये हे बाराशे रुपयाला गोल्डन. ओपन करून दाखव ना. अच्छा हे बघा. हम्म. हे कितीला आहे?
हे हजार रुपयाला एक.
हजार रुपयाला एक. किती फुटाचं आहे?
हे अडीच फीट.
अडीच.
हा कितीला आहे?
ह्याची प्राईस I guess four fifty.
अच्छा, साडेचारशे. आणि ते गोल्डनवालं
एक मिनिट हां, तिथं लेबल लावलेलंच होतं.
असणार, लेबल असणार. किती मोठं होतं आहे?
जेवढं लावून करतात तेवढं.
अरे हो, जबरदस्त मोठं होत आहे.
हो, आणि ह्याच्यामध्ये आपण फ्लावर्सचे पण डेकोरेशन करू शकतो.
अच्छा, करून करू शकतो आपण. हो, कितीला बोललास तू? तुला माहिती आहे का? तुला माहिती आहे का त्याची प्राईस?
इसकी
तुम्हाला माहिती आहे?
राम काका ह्याची हो
अच्छा, साडेसहाशे.
साडेसहाशे. मोबाईल दे दो.
साडेसहाशेला आहे ते. आणि हे तरी कुठले? हे किती फुटाचे आहे? सहा फूट,
पाच फूट.
पाच फूट आहे. कितीला ते?
दोनशे रुपये स्टार्टिंग आहे, चारशे रुपये जोडी यांची.
अच्छा, दोनशे रुपये सिंगल स्टार्टिंग आहे, चारशे रुपये जोडी.
हो.
आणि काचेमध्ये मिररमध्ये
मिररमध्ये तीस रुपये एक.
तीनशेला एक, तीस रुपयाला आहे.
तीस रुपये.
हम्म, छान आहे का पण मिररचं हे पण थोडं युनिक आहे, नवीन आलं आहे ना आता.
हो, नवीन आलं आहे ह्या.
कलर पण बघू शकतो, चार पाच कलर आहे.
आणि
तीस रुपयाला सिंगल पीस आहे.
पर पीस थर्टी रुपीज. आणि जंगल थीमसाठी फुलं वगैरे हवे असतील तर मग
हे कसं पडतं आपल्याला?
ते अडीचशे रुपयाला एक माल आहे.
अडीचशे रुपयाला एक माळ.
हो, आणि सहा फीटची आहे पूर्ण.
सहा फूट आहे ना?
हो. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरायटीमध्ये कलर्समध्ये माल आहेत.
हम्म, हम्म. हे सगळे सहा सहा फुटाचे आहेत ना हे?
सहा तीन फीटचे पण आहेत आपल्याकडे.
हां, तीन फुटाचे पण आहेत.
तीन फीट तीनचे पण आहेत.
इथं काय हे सगळे?
जंगल थीमसाठी आहे.
अच्छा, हे कितीला ते?
मागे प्राईस दिलेली असेल तर सांगू. नो आयडिया.
ठीक आहे, जाऊ दे.
चालेल ना?
हम्म, ठीक आहे.
जस्ट तुम्ही असं दाखवा.
हां ठीक आहे, चालेल. छोटी साईज पण आहे ना?
हो.
चार साईज आहेत. हा याच्यावाला
कमलामध्ये स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग काय याच्यामध्ये?
शंभर पासून आहे, छोटे आहेत.
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
लाईन आहे ही दीडशेवाली.
ही दीडशे रुपये.
ही बघा, ही दीडशे.
एक ह्याच्यामध्ये आहे ना, पिकॉकमध्ये आहे बघ एक.
अच्छा, पिकॉकमध्ये काय नवीन आलं आहे?
नाही, त्याच्यामध्ये
नवीन आहे.
ह्याच्यातलं काढावं लागेल.
काय ह्याच्यात आहेत बोलते.
पिकॉकमध्ये बघ आहे ते काढायचे ते.
फळं ठेवण्यासाठी पण, फळं ठेवण्यासाठी पण.
थांबा.
हे कितीपर्यंत येतं?
पिकॉकमध्ये आहे का बघा आणि छोटीवाली आहे का बघा साईज.
ह्या कितीला आहे हो? ओ
या कितीला आहे?
काय आयडिया नाही आहे, ठीक आहे चालेल.
साडेचारशे रुपये, तीनशे चारशे.
साडेचारशे ना, तीनशे चारशेच्या दरात.
हा, हे बघा, हे पिकॉक मध्ये. आणि छोटी साईज कुठे आहे ती?
ही एकशे पंचवीस रुपयाला,
ही ही श- नाही, ही पण नाही.
त्याच्यातलीच आहे.
ही त्याच्यातलीच आहे.
ते तीच साईज आहे.
छोटी साईज कुठे आहे? छोटी साईज नाही वाटतं.
थांब,
छोटी साईज होती ना.
तूच लावून दे, तुला माहिती होईल.
गेले.
नाही, हा दिसते. थांब, त्या ह्याच्या खाली येत ह्या नाही.
चालेल. एक स्टार्टिंग त्याच्यामध्ये किती आहे पण?
शंभर पासून.
शंभरपासून स्टार्टिंग आहे ना, ठीक आहे.
न्यूज पर आएगा वीडियो.
एम डी एफचं घेतलं दादा?
एम डी एफचा हा घेतला. एम डी एफचा कुठला सुरुवातीला? हा त्या नाही दाखव बरं, छोट्या पट्ट्या दाखव, बघितलंच नाही, कोण नव्हतं ना इकडे.
छोट्या पट्ट्यांपासून स्टार्ट करूया. तीन साईजचे.
कितीला ही?
ही पस्तीस रुपये स्टार्टिंग आहे.
पस्तीस रुपये स्टार्टिंग आहे.
हो, आणि गोल्डन कोटिंग घेतली तर ती पंचेचाळीस रुपये.
अच्छा, गोल्डन जर घेतलं तर पंचेचाळीस रुपये स्टार्टिंग प्राईस आहे पण या.
साईज वाईज आहे. हो हो, जी गोल्डन कोटिंग अशी येणार.
हा ही बघा, ही गोल्डिंग, तर गोल्डनमध्ये घेतलं तर पंचेचाळीस रुपये स्टार्टिंग आहे.
आणि एवढे सगळे डिझाईन आहेत.
हम्म, एवढे सगळे डिझाईन पॅटर्न आहेत ना ते. वरती ओम, वरती पण एम डी एफचाच आहे.
दादा, याचा पण अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये एकाचे ना.
हो, एक
हा हे वरती आहे बघा, एम डी एफ आहे ना ते पण, अडीचशे रुपयाला सिंगल.
एम डी एफ आहे. हो, आणि एक आपलं
मला एक वस्तू पाहिजे होती.
दोन,
हा हे
एक गोल्डन कोटिंगवाला आणि एक सिंगल.
मग हे कितीला आहे?
या हजार रुपयाला, पंधराशे.
हे हजार आणि गोल्डनमध्ये पंधराशे.
गोल्डन दोन्ही पण आहे. ह्याच्यामध्ये ओव्हलमध्ये पण मिळेल, ओव्हलमध्ये पण आहे, सर्कलमध्ये, स्क्वेअरमध्ये सगळे.
सगळे पॅटर्न आहे, ओव्हल, सर्कल,
आणि आपला स्क्वेअरमध्ये.
स्क्वेअरमध्ये. ओके. हे बघा इकडे आपण बघतो ना, एक गोल्डनमध्ये आहे ना M D F,
M D F वरती गोल्डन.
गोल्डन केलेलं आहे ना. कितीला आहे?
हे तर वेगळं आहे, तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला. अच्छा, गोल्डनमध्ये ना ते कोटिंग केलेलं तीनशे रुपये. आणि हे कसं आहे दादा? अच्छा, तिकडे चाट लावलेलं आहे काय? हे थोडे वेगवेगळे पॅटर्न आहेत. त्रिशूल आहे, हा बघा, ही मधली साईज आहे, मोठी साईज आहे आणि छोटी साईज आहे. हे बघा, हे गोल्डनमध्ये पण आहे. हे कितीला आहे त्रिशूला? हा मोठा दीडशे रुपयाला. अच्छा, गोल्डनमध्ये. हा तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.